तृतीयपंथीयांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी भाजपा तृतीयपंथीयांची आघाडी गठीत करणार. भाजपा प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या उपस्थितीत अनेक तृतीयपंथीयांचा भाजपामध्ये प्रवेश. भारतीय जनता पार्टीकडून वंचित आणि उपेक्षित घटकांच्या सशक्तीकरणासाठी विशेष प्रयत्न सुरू आहेत. याचाच एक भाग म्हणून तृतीयपंथी समाजाच्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित करत लवकरच भाजपा तृतीयपंथी आघाडीची स्थापना करणार असल्याची घोषणा भाजपा प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. बुधवारी भाजपा प्रदेश कार्यालयात पार पडलेल्या एका विशेष कार्यक्रमात राज्यभरातील अनेक तृतीयपंथीयांनी भाजपामध्ये प्रवेश केला. या कार्यक्रमाला प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी, प्रदेश मुख्यालय प्रभारी रवींद्र अनासपुरे, माध्यम विभाग प्रमुख नवनाथ बन आणि प्रदेश प्रवक्ता ओमप्रकाश चव्हाण यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना बावनकुळे म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र संकल्पना पूर्ण करण्यासाठी तृतीयपंथी समाज भाजपामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होत आहे. त्यांचे हक्क आणि अधिकार संरक्षित राहतील यासाठी भाजपा कटिबद्ध आहे. तसेच केंद्र व राज्य सरकारच्या योजनांचा लाभ तृतीयपंथीय समाजापर्यंत पोहोचवण्यासाठीही पक्ष प्रयत्नशील आहे. या नव्या आघाडीच्या माध्यमातून जिल्हा पातळीवर तृतीयपंथीयांना प्रतिनिधित्व दिले जाणार आहे. यामध्ये एका प्रमुख पदाधिकाऱ्यासह संयोजक आणि 5 ते 6 सहसंयोजकांची नियुक्ती करण्यात येणार आहे. तृतीयपंथीय समाजातील कार्यकर्त्यांनी भाजपाचे सक्रिय सदस्य बनावे आणि राज्यभरातील सुमारे 5 लाख तृतीयपंथीयांनी पक्षात सहभागी व्हावे असे आवाहनही बावनकुळे यांनी केले. यावेळी तृतीयपंथी समाजाच्या प्रतिनिधी डॉक्टर सानवी जेठवाणी यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले की या दुर्लक्षित समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी भाजपा सक्षम आहे, म्हणून आम्ही या पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. या कार्यक्रमात कोल्हापूरच्या मयुरी आळवेकर, नागपूरच्या राणी ढवळे आणि बेबी नायक, धुळ्याच्या पार्वती जोगी, पुण्याच्या कादंबरी, मुंबईच्या शोभा नायक तसेच अनेक ठिकाणच्या तृतीयपंथीयांनी भाजपामध्ये प्रवेश केला.
मोदी आणि आमचे महाराष्ट्राचे नेतृत्व देवाभाऊ आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब, आज आम्ही ज्यांच्या हस्ते पक्षप्रवेश केला ते आमचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळेजी, आपल्या सर्वांच्या सानिध्यामध्ये आम्ही भाजपा पार्टीच्या विचारधाराचे माणसं आहोत, आम्ही महामंडलेश्वर आहोत. आमच्या इथे गुरु शिष्य परंपरा चालते, संस्कृतीला जोडणारा हा वर्ग.
आज तृतीयपंथी समाज फक्त किन्नर बांधव हे रस्त्यावर दिसणारा वर्ग नव्हे, तर राष्ट्रीय सेवेत आणि समाज सेवेत सगळ्यात अग्रसर राहणारा हा समाज आहे. म्हणून आज भाजपा सोबत येऊन आम्ही राष्ट्रीय सेवेत अग्रसर राहू. आपण ज्या विचारधारेनं आमच्यावर जबाबदारी टाकाल ती सर्व जबाबदारी पार पाडून देशाच्या हितासाठी आणि भारताच्या हितासाठी, कारण भारत माझा देश आहे या संविधानाप्रमाणे आम्ही भारतीय आहोत आणि भारत भाजपा सोबत राहून कसं भारताचा परचम कुठं पुढे जाईल हे सर्व आमचे किन्नर बांधव मिळून करतील. आमचे गुरु इथं फार उपस्थित आहेत, त्यामधून आमचे काजल नानी दोन शब्द बोलतील.
त्या माजी नगरसेवक पण झालेल्या आहे नगरच्या.
मी काजल गुरु अहिल्यानगरमधून अहमदनगरमधून आलेली आहे. तरी आपण या पक्षात आज प्रवेश केलेला आहे. या पक्षाने आपल्याला एक दयेच्या नजरेने पाहिलेलं आहे व आपल्याला यांनी सन्मान दिलेला आहे. तरी पहिले राष्ट्रसेवा, मग पक्षसेवा, मग स्वतःसेवा. या पक्षात आल्यावर कोणी आपल्याला काही मोठं समजू नका किंवा काही समजू नका, आपण सन्मानी आहे. या पक्षाचं नाव जसं निघलेलं आहे आणि तसं आपण तृतीयपंथी म्हणून या पक्षाचं नाव काढू आणि या पक्षाला असंच पुढं वाढू, हीच माझी विनंती आहे. आणि पक्षात सगळे एक म्हणून राहा, एकमेव.
हमारी अपेक्षा है कि हम पक्ष के साथ तो दिल से है, मन से है, बहुत काम करेंगे, लेकिन सर जी हमारे लिए एक स्कीम्स हो या हमारे लिए जो बेटरमेंट प्रोग्राम्स हो अलग अलग रीजन्स में, क्योंकि यहाँ पे सारे रीजन्स के रिप्रेजेंटेशन है, तो ये रीजन्स के लिए अगर आपका सपोर्ट रहेगा तो हम बहुत अच्छे अच्छे काम करेंगे. शुरुआत हमें डेटा कलेक्शंस पे है. अगर हम एक एजेंसी को हायर करके डेटा कलेक्शंस ग्राउंड पे कर सकते हैं हर एक रीजन से, और वहां से हमें ग्राउंड मिलेगा काम शुरू करने के लिए, तो हम एक्साइटेड है हमारे बीजेपी के मिशन के साथ और हम सब जुड़े हुए हैं. Thank you.
Bharat माता की
जय.
हा, मला द्या ना 2 मिनिट.
Sir यांना आमचे
इकडे या मयुरी.
मला
मोठे.
फक्त एक यांना पक्ष आमचे मोठे आहेत ते मुंबईचे शोभा नायकजी.
आशा.
सानवी मॅडम, सानवी मॅडम.
अच्छा, आशा पुढे जा.
बोलण्यासारखं खूप आहे साहेब, पण आज आम्ही मेन पक्षात आलोय आणि पक्षवाढीचं काम करायचंय. पक्षात राहून आमचं तृतीयपंथी बांधव कशा पद्धतीने अख्ख्या महाराष्ट्रात जुटतील, कारण इलेक्शनच्या डाटाप्रमाणे आम्ही 4-5 हजार 6 हजार होतो, पण आमची संख्या 5 लाखच्या जवळपास आहे. आणि आज आम्ही एकत्र इथं फक्त महाराष्ट्र, मुंबई नाहीये, फक्त मुंबई नाही महाराष्ट्र दिसतोय, सगळे जिल्ह्यातून रिप्रेझेंटेटिव्ह आपल्या समोर आहेत. त्यांना आम्ही आमच्या पक्षात आणण्याचं एकमेव कारण आहे की आपला पक्ष उन्नतीच्या मार्गावर आहे आणि भाजपा एकमेव पक्ष आहे जो सबका साथ सबका विकास.
एक मिनिट.
धन्यवाद. यानंतर भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेबांना विनंती करतो की त्यांनी सर्वांना संबोधित करावं.
एवढा विरोध करत ना शोभा नाही.
आज भारतीय जनता पक्षामध्ये तृतीयपंथी समाजातील माननीय डॉक्टर सान्वी जेठवानी, माननीय मयुरी आळवेकर, राणी ढवळे, पार्वती जोगी, बेबी नायक, प्रेरणा वाघेला, आपल्या सर्वच संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातील तृतीयपंथी संघटनेमध्ये अग्रेसर असलेल्या आमच्या प्रतिनिधी या ठिकाणी आज भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश केला आहे. मी आपलं सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण आजपासून पक्षामध्ये सक्रिय सदस्यता ग्रहण करावी. भारतीय जनता पक्षाचं संघटन पर्व चालू आहे. या संघटन पर्वामध्ये आपला 5 लाख जो किन्नर आणि तृतीयपंथी समाजातील आपले जे सर्व या ठिकाणी आहेत त्यांना सर्वांना पार्टीची मेंबरशिप द्यावी. आपल्या पक्षाची आता मेंबरशिप सुरू आहे. मी रवी अनासपूरला विनंती करेल की आता जेवढे या ठिकाणी पक्षप्रवेश झाले आहे त्या सर्वांना आज मेंबर करून घ्यावं, सक्रिय सदस्य करून घ्यावं, ॲक्टिव्ह मेंबरशिप द्यावी. आणि पुढच्या काळामध्ये जे या ठिकाणी प्रश्न आला आहे की संपूर्ण तृतीयपंथी समाजातील आपल्या सर्वांची सदस्यता नोंदणी आणि डेटा कलेक्शन केलं पाहिजे, तर निश्चितपणे एक चांगली एजन्सी आपण जर बघा, कारण ही जबाबदारी आपल्या सान्वीताईला घ्यावी लागेल, त्यांना घ्यावी लागेल, तर त्यांनी ती जबाबदारी स्वीकारून एक चांगली एजन्सी बघा. प्रत्येक जिल्ह्याचं आपण सर्वेक्षण करू आणि एक संपूर्ण महाराष्ट्राचा मोठा मेळावा, संपूर्ण महाराष्ट्राचा मोठा मेळावा सर्व महाराष्ट्रातल्या तृतीयपंथीय समाजाला बोलवून आपण एक मोठा मेळावा सुद्धा आपण घेण्याचाही या ठिकाणी प्रयत्न करू. किन्नर समाजाकरता एक मंडळ सुद्धा स्थापन करण्यात आला आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला काय काय सरकारच्या माध्यमातून ज्या योजना आहेत त्या योजना प्रत्येक परिवारापर्यंत, घरापर्यंत, प्रत्येक व्यक्तीपर्यंत, लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याकरता आपण या ठिकाणी व्यवस्था करू. आपल्या जिल्ह्यातनं जे प्रमुख या ठिकाणी आपल्या या ठिकाणी सान्वीताईसोबत जे लोक आलेले आहेत त्यांना त्या त्या जिल्ह्यामध्ये प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी पक्षामध्ये स्थान देऊ आणि सान्वीताई आणि 4-5 आपले जे प्रमुख आहेत त्यांना आपण प्रदेशामध्ये स्थान देऊ, जेणेकरून आपल्याला संपूर्ण प्रदेश, संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्या पक्षामध्ये योग्य स्थान मिळेल आणि त्यातून मग आपल्या पक्षाची जी भूमिका आहे माननीय प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वामध्ये विकसित भारताचा संकल्प हा मोदीजींनी केला, त्या संकल्पाला साथ देण्याकरता आपल्या सर्वांना काम करायचं आहे. माननीय देवेंद्रजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला, त्या संकल्पाला साथ द्यायचा आहे. विकसित महाराष्ट्र विकसित भारत याकरता आपल्या सर्वांना समाजाला जोडायचं आहे. सर्व समाजाच्या सर्व घटकापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला आपल्याला उजेडामध्ये आणायचं आहे आणि त्याकरता काम करायचं आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी जो पक्षप्रवेश केला आहे, मी काही आता प्रमुख जे आपले जिल्ह्याचे त्या ठिकाणी पदाधिकारी होतील त्या सर्वांना विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून आपण स्थान देऊ आणि विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून स्थान दिल्यावर आपल्याला विशेष अधिकार मिळतील, समाजाला न्याय मिळवून द्यायचे अधिकार मिळतील, समाजातल्या शेवटच्या गरीब माणसाला स्थान देण्याकरता काम मिळेल. एक 50 पदाधिकाऱ्यांना आपण या ठिकाणी विशेष कार्यकारी अधिकारी पद देऊ, ज्यातनं कलेक्टर, तहसीलदार त्या त्या लेवलला जे जे कामं असतील तर कलेक्टरचा I card आणि शासनाचा I card असल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी त्या भागात कामं करता येतील आणि आपल्या समाजाला न्याय मिळवून देता येईल, जनतेला न्याय मिळवून देता येईल. आणि त्यामुळं आज मी पुन्हा एकदा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश झाले. पुढच्या काळामध्ये मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपला डेटा तयार करावा, जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन बैठका घ्यावा, बैठकाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी एक आघाडी तयार करू, तृतीयपंथी आघाडी. आणि तृतीयपंथी आघाडीचा आपण एक राज्याचं संयोजक म्हणून जबाबदारी देऊ, राज्याचा एक प्रमुख करू आणि त्यातून मात्र पुढच्या काळामध्ये आपल्याला संपूर्ण राज्यामध्ये बैठक घेणे, डेटा संकलन करणे, प्रत्येक समाजाला काय अडचण आहे, प्रत्येकाची व्यक्तिगत काय अडचण आहे, सामाजिक काय अडचण आहे, त्या सर्व समजून घेऊ आणि महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारच्या सर्व योजना या समाजाच्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचेल याकरता आमची आघाडी काम करेल. एक तृतीयपंथी आघाडी आपण राज्याची परा करू, त्याचा संयोजक म्हणून आपण ज्याला सुचवाल, राज्याचा प्रमुख म्हणून आपण जे ठराव कराल त्याला एक संयोजक आणि 5, 6, 6 संयोजक म्हणजे एका विभागाला एक सहसंयोजक देऊ आणि प्रमुख एक राज्याचा प्रमुख करू, जेणेकरून आपल्याला पुढच्या काळामध्ये पुन्हा राज्य फिरता येईल आणि आपल्याला त्या ठिकाणी पुढे जाता येईल. मी या ठिकाणी असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, ज्यांनी ज्यांनी पक्षप्रवेश केला त्या सर्वांना शुभेच्छा येतो. आणि आपण ज्या पद्धतीने नागपूर विभागात कुणाला करायचं प्रमुख, अमरावती विभागात कुणाला प्रमुख करायचं, मराठवाडा विभागाचं प्रमुख कुणाला करायचं, जळगाव विभाग, पुणे विभाग, मुंबई विभाग आपण सर्व प्रमुख करू आणि त्याच्या माध्यमातून पुढे हे संघटन वाढवू. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
स्वातंत्र्य न्यूज मुंबई, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.